साहेब नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव कसं?
काय म्हटलं?
तुमचं नाव कसं?
अनिल राजेंद्र गौंडे.
आता हे टोटल तुमचं झेंडूचं प्लॉट आहे.
हां.
हे किती गुंठ्याचा प्लॉट आहे साहेब?
आता एक 25 गुंठ्याच आहे की ह्यो.
25 गुंठ्याचा प्लॉट आहे. ज्यावेळी हे तुम्हाला औषधी माहिती तुम्हाला कोणी दिली?
तू, काय म्हटलं?
वडगुलची कोण?
हा, वडगोलचा राम, ह्यो रामू.
हा, रामू.
खोत तिने दिलं.
हा हा
त्यांच्याकडून आमच्याकडे आलं तिने. मग त्यांच्याकडून आम्ही घेतले औषध. औषधाचा रिझल्ट चांगला आहे सोडा.
तुम्हाला रिझल्ट आता आळवणी केलाय म्हणता येईल तुम्ही, बरोबर?
हा.
आळवणी केला, तुमच्या तुमच्या झेंडू पिकामध्ये काय काय बदल झाला होता?
अगदी जर कळी वगैरे फरक पडल्या, काळी फरक पडल्या. रिझल्ट चांगला आहे. अगदी कळी भरपूर वाढल्या, फुलं आलं नव्हती. भरपूर वाढल्या, 4 दिवसात वाढल्या सोडा.
ठीक आहे, ठीक आहे.
हा. औषध चांगलं आहे.
पण आता हे वापरून समान आहे. तर आता जसं तुम्ही आज औषध वापरलाय, बरोबर आहे? जसे तुमचे मित्रमंडळ आहेत, पै पाहुणे, नातेवाईक आहेत, त्या लोकांना या औषधाबद्दल किंवा कंपनीबद्दल तुम्ही काय सांगणार साहेब माहिती?
सांगू, चांगला आहे म्हणून सांगू की.
चांगला आहे म्हणून.
रिझल्ट चांगला आहे. उगाच कसं आहे, उगाच घ्यायचं दुसरं घेऊन हे करायचं बदल हे घेतलेलं बरं.
आणि केमिकलच्या लागवडी घेण्यापेक्षा हे स्वस्त पण आहे आणि चांगलं आहे.
हा, हे बरं. हा, स्वस्त मध्ये आणि रिझल्ट चांगला आहे ना.
ठीक आहे, ठीक आहे.
हा,
आज वापरल्याबद्दल धन्यवाद, आभार आहे साहेब.
हा, धन्यवाद.